आपले स्वामी बोलतात, थांब, मी पहिले तुला तुझ्याबद्दल सांगतो आणि मग मी तुला सांगतो की मी कोण आहे ते. स्वामी लीला. स्वामी भक्त हो, आजची स्वामी वाणी. स्वामी महाराज हरिद्वारमध्ये होते. तेथे असताना स्वामींनी असंख्य भक्तांचा उद्धार केला, वाट चुकलेल्यांना मार्ग सांगितला. असेच एकदा स्वामी एका मंदिराच्या बाजूला बसलेले होते. आजूबाजूला असंख्य लोक दर्शनासाठी ये जा करत होते. तो तेथील काही ब्राह्मण लोकांना स्वामींचे हे वागणे जरा खटकायचे, ढोंग वाटायचे. त्यांना स्वतःच्या विद्वत्तेचा प्रचंड अहंकार होता. आम्हाला सर्व शास्त्र ज्ञात आहेत, आम्ही ब्रह्म जाणतो, अशा खोट्या अहंकारात ते स्वतःला मिरवत होते, लोकांना लुबाडत होते. असो, शिव हर शंकर नमामी शंकर शिवशंकर शंभो हे भजन गात स्वामी स्वस्वरूपाच्या ब्रह्मानंदात रममाण झालेले होते. तो तेथील एका कर्मठ ब्राह्मणाने स्वामींना खोचून प्रश्न विचारला, का हो, आपण कोण आहात, कुठील आहात, आपला आश्रम कोणता? पण स्वामींनी काही त्याच्याकडे लक्षच दिले नाही आणि आपल्या भजनात रममाण राहिले. ब्राह्मणाने पुन्हा विचारले तर पुन्हा स्वामींनी त्याच्याकडे दुर्लक्ष केले. तो मात्र ब्राह्मण अजूनच संतापला आणि स्वामीस अदवा तदवा बोलू लागला. त्यानंतर मात्र हे आजानुबाहू परब्रह्म जागेवर ताडकन उभे राहिले. स्वामींचा चेहरा लालबुंद झाला. स्वामींचा संताप अनावर झाला. स्वामींनी अतिशय रागावलेल्या अवस्थेत त्याच्याकडे बघितले आणि बोलले, अरे, मी कोण आहे असे विचारतोस? थांब, पहिले मी तुला तुझ्याबद्दल सांगतो, मग मी तुला माझ्याबद्दल सांगतो. तेव्हा स्वामी बोलले, तू मागच्या जन्मात व्याध होतास, शिकारी होतास, निष्पाप जीवांना मारून तू स्वतःचे पोट भरत होतास आणि मला विचारतोस तुम्ही कोण? अरे, मद्यभक्षण करणे, दरोडे घालणे, परस्त्रीकडे वाईट नजरेने बघणे असली पापे केली आहेस तू. अरे, तू हस्तिनापूरच्या राजकन्येचा खून केला होतास. त्यावेळेला तुझे नाक डोळे कापून तुला हद्दपार केले. दुसऱ्या राज्यात जाऊन एका चांभाराच्या घरी राहिला आणि तेथेही निंद्यकर्म केलेस. तेथून पण तुला हाकलले. अरे, त्यानंतर तुला काही पशूंनी ठार मारले, तुझे भक्षण केले. अरे ब्राह्मणा, तुझे काहीतरी पूर्वपुण्य होते म्हणून तुला हा ब्राह्मणाचा जन्म भेटला आणि मूर्खा, तरीही तू तुझ्या पूर्वजन्मीच्या स्वभावामुळे काल रात्री एका गायीला मारलेस. असा महापापी आहेस तू आणि मला विचारतोस कोण आहात तुम्ही? चल निघ पोटार्थी, निघ हेथून. त्यानंतर मात्र ब्राह्मण थरथरा कापू लागला आणि स्वामींना साष्टांग नमस्कार घालून व्याकुळतेने माफी मागू लागला. तेथील आजूबाजूच्या ब्राह्मणांना आश्चर्य वाटले आणि ब्राह्मणास जवाब विचारले असता तर खरोखर त्याने काल रात्री एका गायीची प्राण घेतला होता याची कबुली दिली. इतकेच नव्हे तर त्या ठिकाणी पण घेऊन जातात. स्वामी भक्त हो, स्वामींच्या सर्व साक्षीत्वाची खूण सर्वांना पटते आणि सर्व ब्राह्मण स्वामींना शरण जातात. स्वामी, आपण परब्रह्म आहात. स्वामी, आपणच आता गोहत्येच्या पातकातून मुक्त करण्याचा उपाय सांगा, असे म्हणून विनवणी करतात. तेव्हा स्वामी पुन्हा रागात ओरडले, तो मूर्ख कुठे आहे जो आम्हाला विचारत होता तुम्ही कोण म्हणून? आणा त्याला पुढे. काय करतो आहे तो मागे? बापरे, आता मात्र त्या ब्राह्मणाची काहीच हायगय नाही. म्हणून तो ब्राह्मण धावत गेला आणि स्वामींचे चरण त्याने घट्ट पकडले. ढसाढसा तो रडू लागला. आई, मला माफ कर, मी चुकलो म्हणून पश्चाताप करू लागला. मग मात्र करुणाघन स्वामींचे हृदय पाझरले आणि तिने त्याला हृदयाशी धरले आणि सांगितले, अरे, तुला पश्चाताप झाला, शुद्ध झालास, आमच्या भक्तीच्या लायकीचा झालास. जरा हातात पाणी घे आणि शिंपड त्या गायीच्या अंगावर. तो त्या ब्राह्मणाने हातात पाणी घेऊन गायीवर शिंपडले तर चमत्कार घडला. ती गाय खाडकन उठून उभी राहिली. सर्वांच आश्चर्य वाटले आणि स्वामी नामाचा जयजयकार केला. स्वामी भक्त हो, पुढे त्या ब्राह्मणाने सर्व संग परित्याग केला आणि संपूर्ण जीवनभर स्वामी नाम घेत घेत स्वामी भक्तीचा प्रचार केला. बोला अनंतकोटी ब्रह्मांड नायक परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी बोध. स्वामी भक्त हो, वरील प्रसंगातून स्वामी आपल्याला आज काय सांगत आहेत ह्याचे मनन चिंतन करूया. स्वामी सांगतात, बाळांनो, मी कोण, मी काय म्हणून माझ्यावर शंका नका घेऊ. मी सर्व ब्रह्मांडाचा मालक आहे. सर्व विश्व माझ्या इच्छेने सुरू आहे. भाविक हो, स्वामींना हेच सांगायचे आहे की खोटा डोलावरा मिरवू नका, कारण खोट हे खोटच असतं, ते कधीच सत्य असू शकत नाही. जे आहे, जसे आहे, ते सर्व सत्य आत्मविश्वासाने स्वीकारा, कारण मी तुमच्या पाठीशी आहे. माझ्यावर विश्वास ठेवून पुढे चला. मी तुमची आई आहे. तुमचे सुखदुःख, तुमच्या चुका, तुमचे हे सर्व काही मला माहीत आहे. चुका होत असेल तर होऊ द्या, फक्त त्याच त्याच चुका पुन्हा करू नका. त्या चुकांमधून मी तुम्हाला काय शिकवत आहे ते शिका आणि पुढे चला, थांबू नका. मी तुम्हाला माफ केले आहे, कधीच माफ केलेले आहे, हा विश्वास ठेवा. जसे वरील लीलेप्पा ब्राह्मणाला माफ केले आहे, कारण मी तुमची आई आहे. स्वामी भक्त हो, आपल्याला स्वामी भक्ती करायची आहे. साऱ्या विश्वाला परब्रह्माचं वेड लावायचे आहे. आपले जीवन स्वामीच चालवत आहेत हा विश्वास ठेवायचा आहे आणि जीवनातील प्रत्येक क्षणाला, घटनेला व प्रत्येक व्यक्तीला स्वामींनीच पाठवले म्हणून धन्यवाद द्यायचे आहे. हा स्वामीबद्दलचा कृतिशील विश्वास अभिव्यक्त करायचा आहे. बोला, धन्यवाद स्वामी, कोटी कोटी धन्यवाद स्वामी. आम्हा बालकांच्या जीवनात तू आलास आणि हे जीवन चालवतोस, तुला कोटी कोटी धन्यवाद.